मजुराचा. मित्र, आपण पाहतोय यांनी 75व्या वर्षामध्ये काँग्रेसचं राज्य 50 वर्ष होतं, 15 ते 20 वर्ष भाजपाचं राज्य होतं. कोणाला बरं वाटलं? एक गोष्ट सांगा, त्यांनी हे चांगली केली म्हणून. आजही जर गरीब जेव्हा आम्ही शिकायला जातो त्या शाळेमध्ये काय अवस्था आहे, तिथली शाळा कशी आहे? श्रीमंताचे पोरं ज्या शाळेत जातं ती शाळा पहा, आणि तुम्ही मजुरी करणारे, काम करणारे, कष्ट करणारे माझ्या शेतकरी, शेतमजूर, आमचे लहान धंदेवाले जेव्हा शाळेत पोट्ट पाठवतं तिथे काय अवस्था आहे? त्याच्यासाठी निवडणूक असतं मित्र. आज आम्ही पाहतोय हॉस्पिटलला पाठवा, एका बेडवर दोन दोन पेशंट झोपले असते, पाठवा तुम्ही सरकारी हॉस्पिटल. अरे जिथं गरीबाचा संबंध येतं, जिथं मार कष्ट करतं, एका दाण्याचे 100 दाणे करणारा, रात्रीचा दिवस करणारा, दिवसाची रात्र करणारा, रक्ताचं पाणी करणारा, प्रचंड मेहनत करणारा, उन्हात तानात राबणारा माझा शेतकरी शेतमजुराच्या वाट्याला आलं तरी काय चांगलं. आमची आई बहीण जेव्हा बिमार पडतं मित्र, एका बेडवर दोन दोन पेशंट असतं, डॉक्टर तर सोडा, नर्स पण आमच्या नशिबात नसतं. विचारा फडणवीसले. आम्ही पाहतोय 75व्या वर्षामध्ये साधी आरोग्याची व्यवस्था, साधी चांगली शिक्षणाची व्यवस्था नाही देऊ शकले नाही मित्र. याचं थोडं डोक्यात घ्या, जात पात धर्म नंतर काढा, निवडणुकीनंतर कुस्त्या ठेवू आपण अलग अलग जातीच्या, कोणी हिरवा घेऊन येईन, कोणी भगवान, कोणी निळा घेऊन या, मी आयोजन करतो एक कुस्तीचं. पण तुमचे मुद्दे दूर ठेवून तुमच्या डोक्यात भुसा घालण्याचा प्रयत्न करताय जाती धर्माचा. मित्र, तुम्हाला गुमराह केले जात आहे. महाराष्ट्रभर फिरतोय, हिंदुस्थानभर फिरतोय, आमच्या डोक्यात व्यवस्थित राज्यकर्त्यांनी जात टाकली. काँग्रेसकडे बौद्ध मुसलमानांना जावं, अर्ध्या हिंदूंना जावं, पण भाजपाकडे हिंदुत्वानं जावं. पण शेतकरी म्हणून कोण जगन, मजूर म्हणून कोण जगन? त्याचे काही मुद्दे आहे का नाही आहे? अरे तुम्ही सांगतोय धर्माचा कट्टरवाद सांगताय, आम्ही सांगतोय शेतकरी शेतमजुराचा कट्टरवाद निर्माण करायचा आहे. तिथं जाती भेद धर्मभेद सोडून आम्ही पाहतोय नवीन राज्य आम्हाला निर्माण करायचं आहे. आता अमर काढेल त्याचा संडास किती लाखाचा बनला तर? अरे मंत्र्याच्या क्वार्टरचा संडास आणि आमच्या कलेक्टरचा संडास व्हायला तर 5 लाख खर्च आहे, आणि गरीबाचं घरकुल 1.25 लाखात होते कसं? कोणी बोलायला तयार नाही, कोणी ऐकायला तयार नाही आहे.
आम्ही बोलतोय तर तुम्ही सोबत राहत नाही. आमची जात पाहणार, धर्म पाहणार, तुमचं काय वजन आहे ते पाहणार, गटगट ऐकून घेणार आणि शिक्के तिकडे मारा. मग लढणारा माणूस लढेल तरी कसा? 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. हिंदुस्थानात एक आमदार दाखवा, त्याच्यावर सार्वजनिक लोकांसाठी, शेतकरी मजुरासाठी एक गुन्हा नाही. 350 गुन्हे घेऊन फिरतोय Bachchu Kadu. प्रत्येक दिवस आणि दिवस आम्ही पाहतोय तुमच्या आमच्यासाठी मरमर केलं.